हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. सर्वांना शुभ दुपार. दुपारचा व्हिडिओ केलेला आहे. चला डी मार्टला जाणार आहे. त्या अगोदर मी पोस्टात जाणार आहे. चपला आणायच्या आहेत, मुलांनाही आणायचं आहे, आम्हाला सगळ्यांनाच घ्यायचं आहे. मेहंदी पण लावायची, ते मेहंदी पण राहिली. चला पाऊस येईल, आबाळ भरले, उशीर जाऊन जायचं जायचं म्हणा लागले. चला आकाश पण येणार आहे डी मार्टला. चोवीसपर्यंत आम्ही पोस्टात जाऊन चपला घेऊन येतो. तिथं चपलाची दुकान आहेत पोस्टामध्ये.
Ganesh market, Ganesh market, Ganesh market.
हां काय Ganesh market पोस्टच म्हणतात ना,
रस्ता इकडं वर राहतंय ते गणेश मार्केट.
गणेश मार्केटमध्ये. गणेश मार्केटमध्ये जाऊन येते, चपला घेऊन येते. चला पोस्टाच्या इथंच आहे. सूरज आहे घरी, आकाश पण येणार आहे डी मार्टला. तो आता इस बाहेर गेलाय जरा, तो तो जाऊन इसपर्यंत आम्ही जाऊन येतोय आता चप्पल घेऊन. चला डी मार्ट गर्दी भरपूर आहे, बघूया की भरपूर गर्दी आहे. दुपारी आलं तर पण गर्दी, संध्याकाळी आल्यावर पण गर्दी. एक वाजता बाहेर पडलेलो, चार वाजले घरात यायला. मला तुम्हाला D mart cha bazaar दाखवते. महिन्याचा मी बाजार भरलेला आहे आणि डी मार्ट मधनं मी काय काय बाजार आणलाय ते दाखवते. मसुरा, अख्खा मसुरा आहे आमच्यात. अख्खा मसुराची आमटी सगळ्यांनाच आवडते, जास्त मिस्टरांना खूप आवडते. दीड किलोला जरासच कमी आहे, एकदमच बाजार आणलेला आहे, महिन्याचाच मी केलेला आहे. ही मुगाची डाळ आहे, ही पण दीड किलोला जराशीच कमी आहे. हिरवा वाटाणा आहे, एक किलो घेतलेला आहे. आणि मसूर ही लाल मसूर आहे, ती दोन किलो घेतलेला आहे, कारण की ह्याची पण भाजी आमच्या घरात प्रचंड सगळ्यांना आवडते आणि आमटी सुद्धा खूप छान लागते लाल मसुऱ्याची, त्यामुळे मी जास्तच घेतलेला आहे आणि आमटी सुद्धा आमच्यात खूप आवडते. कारण की तुरीची डाळ मी कमी केलेली आहे, मसुऱ्याची आणि मुगाची आणि मसुरा अख्खा मसुरा ह्याचीच आमटी करत असते सारखी. ही तुरीची डाळ आहे आणि तुरीच्या डाळीनं जरा पित्त होते म्हणतात मी जरा कमीच केलेला आहे. ही पण दोन किलो घेतलेली आहे. मिक्स डाळीची पण आमटी करते, मुगाची डाळ, तुरीची डाळ, मसुऱ्याची डाळ अशी सगळ्या डाळी घेऊन पण त्याची पण आमटी करत असते, त्यांना पित्त होत नाही, तशी पण आमटी खूप छान लागते. ही उडदाची डाळ आहे, ही पण एक किलोला जराशीच कमी आहे. मिस्टरांना वडे खायचे, उडदाचे वडे. आणि ही शेंगदाणे आहे, शेंगदाणे पण हे एक किलोला जरा जास्तच आहे, थोडा आहे घरात अजून म्हणून मी एक किलो घेतलेला आहे, जरासं जास्त आहे. आणि हे माझं आवडतं चहा पुडं रेड रिबल आहे, अजून शिल्लक तरी पण आणलेला आहे, असू दे म्हटलं, शिल्लक असलेलं बरं असते. आणि जिरं, जिऱ्याचं प्रमाण जरा जास्तच आहे कारण जिरं मला प्रत्येक भाजीत आवडते. एक किलो आहे जिरे पण, हे अर्धा किलो, हे अर्धा किलो, हे एक किलो आहे ना हो, एक किलो आहे. बारीक मोहरी आहे, मला मोठी मोहरी आवड म्हणजे मोठी मोहरी आहे ना मला अजिबात आवडत नाही, म्हणून मी बारीकच मोहरी आणलेली आहे. ही पण ही दोनशे ग्रॅम, ही दोनशे ग्रॅम आहे, एकदमच बाजार आणलेला आहे. आणि साखर आणलेली आहे, पाच किलो साखर आहे, मोठी साखर घेतलेली आहे, बारीक साखर एवढी काही गोड नसते म्हणून मोठी साखर घेतलेली आहे. इनोचं पाकिट घेतलेलं आहे, हे आमच्या घरात लागतंच इनोचं पाकिट. हे कोलगेट घेतलेलं आहे, हेच आम्ही वापरतोय कोलगेट. हिंगाचे दोन डबे घेतलेले आहेत. ही एक कोलगेट घेतलेला आहे, ही मिस्टरांना लागते सेन्सोडाईन. हे अक्काचं फेसवॉश, ग्रीन साबण आणलेले आहेत, जास्त आणलेले आहेत.
जास्त आणलेली आहेत. आता पावसाळ्यात कुठं बाहेर जाणार, महिन्याचा पूर्ण बाजार भरलेला आहे मी. मेडिमिक्स उलट दिसतो, मेडिमिक्स दोन आणलेले आहेत. विम साबण, हा साबण मला खूप आवडतो भांडी घासायला, दुसरा कोणताही आवडत नाही. तीन आणले आणि आमच्या घरात भांडी भरपूर पडतात, तीन आणलेले आहेत. व्हील पावडर घेतलेली आहे, हीच व्हील पावडर घेते मी, निळी म्हणजे निळा कवर असलेलीच घेते. ही पण खूप छान आहे पावडर. हां, कम्फर्ट आणलेला आहे, अजून आहे शिल्लक, एवढं तर आहे शिल्लक अजून. पावसाळ्यात तर हे लागतेच, कारण कपडे सगळे कपड्यांचा एकदम कोमट वास येते की नाही, कपड्यांचा खूप वास येते, त्यामुळे हे लागतंच पावसाळ्यात तर पहिला लागतं. आणि कायमच मी रोजच वापरते हे, कारण कपड्यांचा वास खूप छान येतोय. ही एक तेलाची बाटली घेतलेली आहे. असलं मी घेतलेलं होतं दोन, पाचशेला दोन, ऑनलाईन घेतलेलं, फ्लिपकार्टवरनं घेतलेलं होतं, ते मला अजिबात चांगलं लागलेलं नाही. हे आहे की नाही, ही सहज निघते आता. ते पहिला की नाही असं एकदम जोरात असं दाबून काढायची पाळी येत होती, तर ही आता सहज निघते. आणि ही बाटली मला खूप आवडलेली, त्यामुळे मी घेतलेली परत. ही सहज निघते, अशी घालता पण येते सहज बघा. नंतर पहिल्याची बाटली आहे की नाही, ही आत अशी गेले की निघता निघायची नाही अशी. बघूया आता वापरून बघते आणि मग सांगते तुम्हाला कशी आहे काय आहे. मला तर खूप आवडलेली बाटली. अर्धा किलोची आहे ना, अर्धा किलोची आहे ना, आपण एक एक किलोची घेतली ना, जे अर्धा लिटरची आहे ही, एक लिटरची घेतलेली, पाचशेला दोन घेतलेली आहे. आणि ते एक परवा आणि मिस्टरांनीच ऑर्डर केलेली स्टीलची, त्यातली पण एक बाद निघली, एक चांगली निघली. त्यात मी देवा म्हणजे देवाचं तेल बाजूलाच करणार होते. आज एक किटली मी घे म्हणजे बाटली तेलाची घेणारच होते, एक खास मंदिरात ठेवण्यासाठी आणि एक स्वयंपाकासाठी. चला म्हटलं ही बघितली मी तिथं काढून असं बुच निघते का, तर निघते, छान लागली म्हणून घेतलेलं आहे. बघूया आता याचा रिझल्ट कसा लागतो. आणि हे घेतलेलं आहे फिनिल, हे एकदम म्हणजे कडक आहे आणि हे पण खूप छान आहे, वास छान येतोय.
आणि हे घेतलेलं आहे. हे घ्यायचंच होतं, म्हटलं बघूया नंतर बघूया नंतर बघूया, तर मिस्टरांनी घेच म्हटले. त्यात कुरड्या, पापड, भजी तळायला छान आहे म्हणून घे म्हटले. मिस्टरांनी घ्यायला लावले ते. कान साफ करायचं घेतलेलं आहे. चला सगळा आता महिन्याचा बाजार झाला आहे. हे लहान राहील पायपुसणी, ही पायपुसणी घेतलेली आहेत, खूप छान आहे. मला <laughs> बघितल्याबरोबर मी घेतलेले आहेत, आहेत माझ्याकडे अजून नवीन. बघा छान आहेत, मस्त आहेत. त्याला एकशे पंचवीस रुपयाला आहे, नाही एकशे एकोणतीस रुपयाला आहे. छान आहे, कलर पण मळ खपावा आहे, छान आहे. निळं पण घेतलेलं आहे. हे पण एक एकशे तेवढीच किंमत आहे, तेवढीच किंमत आहे, एकशे एकोणतीस रुपयालाच आहे. छान आहे. चला सगळा तुम्हाला D Mart cha bazaar दाखवलेला आहे. महिन्याचं सगळं सामान भरलेलं आहे.
तुम्ही बी जरा
तेलाचा डब्बा, तेलाचा डब्बा तेवढा राहिलेला आहे. मिस्टरांनी म्हट तेच की अर्धा शिल्लक आहे म्हणून मिस्टरांनी आता घेतलेला नाही, फक्त तेलाचा डबा राहिलेला आहे.
अर्धा शिल्लक आहे.
ते नंतर पुढच्या आठवड्यात आणतो म्हणतील, कारण की अजून भरपूर तेल आहे आणि डाळी पण अजून आहेत, थोड्याफार डाळी पण आहे. आता मी गेले म्हटलं म्हटलं सगळाच बाजार करून घेऊया म्हटलं, त्यामुळे सगळाच बाजार केलेला आहे. चला झाला, आता मी सगळंच तुम्हाला तुमच्या संग शेअर केलेलं आहे, बाजार सगळा आणलेला. चला आता इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक, चप्पल राहिली दाखवायची. बघा चप्पला एक घेतलेली आहेत, या आकाशनं D Mart मधनं घेतलेले आहेत आणि हे आम्ही पोस्टाच्या तिथनं आणलेलं आहे, गणेश मार्केट आहे तिथनं आणलेलं ही चप्पल खूप छान आहे बघा. ही अडीचशेला आणलेली आहे मी, छान आहे, अडीचशेला आणलेली आहे, खूपच छान आहे. मला अशाच आवडतात.
हे बघा. छान आहे चप्पल पण मस्त आहेत. आणि ही चप्पल की नाही अशी घेतलेली, हे असं टोचते ना पायाला ते घेतलेले. तशी चप्पल मला एक घ्यायची आहे. आता तिथं नव्हती लेडीज, म्हणून आता नंतर न घ्यायची. ही चप्पल तशीच आहे, एक तुम्हाला दाखवलेली आहे अशी उघडून. ही पण अडीचशेलाच आहे, शंभर रुपयाला आहे. दोन घेतल्यात शंभर शंभर रुपयाच्या आणि ही अडीचशे रुपयाला. चला ताईनो, आता इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय.